Hi guys, welcome back to channel. तर आज आहेत गणपती आणि अजून पण गणपती खोललेत नाही. दहा वाजले, कारण की सात वाजल्यापासून मी कामच कामच करत होतो. सो आणि आता मला जाम भूक लागली. माझा ड्रेस नाही घातलाय मी, फक्त लेहंगा घातलाय बघा, कारण माझा ड्रेस मला जरा ढिल्ला झाला, जामच ढिल्ला झाला, तर मम्मीला शिलाई मारून दिलाय. आणि आता ब्राह्मण पण येत आहेत. सो अजून मला खूप कामं करायची आहेत. तर आपण मध्ये मध्ये भेटत जाऊ. मला जसं जमेल तसं मी शॉर्ट्स घेईन.
काय करतो ते तर हलवणार नाही, तिथंच आहे ना.
गाईज, मी पूजा केलेली आहे आणि आता पप्पाची पूजा झाली.
नारळ काय नारळ
कन्सी कोणची माझी चॉईस आहे.
काय का?
तर गाईज, मला याच्याशी जरा अनकम्फर्टेबल वाटते, पण it's okay.
सतू नाही, स्वतंत्र चालत दिलं सुद्धा.
मस्ती करते. आत्या आलेली, पप्पा पप्पा जाम डायलॉग वर आईवर ये मनीवर न चाललेला आहे. गाईज, करण येत आहे आता आणि मी अजून रेडी वगैरे काहीच नाही झालोय, कारण आता साडेबारा वाजलेत, एक साडे एक. उंचा म्हणजे सनस्क्रीन पण आली. आता येत आहे, त्याला अर्धे रस्त्यात भेटू तुम्हाला. कारण बघा, फला बिला घेऊन आलाय बाबा. बाबा जामच गणपती येते. इथं बघा फोटोशूट चालले आणि तिकडे सगळी बसलीत. ही भिकारी ना एक नंबरची जुई, जाम ना नखरं करत, नुसती फोटो नुसती फोटो. त्या करणला येड लावते आली की. काय फोटो काढून झाले आणि मी सनस्क्रीन पण नाही लावली. जाम टॅन होणार आहे मी हातापायांना.
क्लासला जा दहा मिनिटं.
हाय गाईज, फोटो बघूयात आता आपण.
दहा मिनिटं जायचं.
गाईज, ये बघा, मस्त आहे ना? आमची पोरं नाचतात. हाय गाई, याच्या मैत्रिणीच्या आणि यो माझा मित्र. तर सगळे जेवायला बसले. काकी मामा मिळाली. केटा हाय वरद हाय आई हाय कर. मी सोबत असते जेवायला आणि मोंटूच्या मित्र मैत्रिणी बघा वरती. नको नको. अनन्या, संजना, आर्या, प्रांजल, रितू बघा गाईज कशा येतात लाईनीत.
काही दे बघा, यो यश आलेला आहे, मेंटल यश. बहिणीतला घेऊन नाही आलाय, मित्रांना घेऊन आलाय. हा, तुला काय सांगितलं नाही कोणत्यासोबत ये?
मी आलो मग काय झाला, चाललो मग मी इथून.
चालल्यात बनवायला, रील्स बनवतात. यश बघा नुसता फोनमध्ये, नुसता फोनमध्ये. की पोरगा आहे, नाटकं करते नुसता, फोटो काढायला पण शायनिंग मारते, अशा काय तशा काय एम डेम डेम डेम, नुसता नाटकं करते आणि थोबाड स्वतःच वाकडा करते. तर गाईज आता पार्थचा वेट करते, कारण की पार्थ येतोय घरी. तर पार्थ आधी त्या साईडला होता, आता या साईडने येतोय. सो बघूयात पार्थ आलाय. आणि सगळे फ्रेंड्स येऊन चाललेत. आता उद्याला स्कूल फ्रेंड्स येतील, बाहेरचे फ्रेंड्स सगळे चाललेत, आता स्कूल फ्रेंड्स बाकी आहेत. आणि मग आपला काम झाला. आणि गणपतीचा उद्याचा लास्टचा दिवस आहे, परवा गणपतीचा विसर्जन आहे, तर ते सुद्धा व्लॉग तुम्हाला मिळतीलच. आज काय काय धमाल होते नक्की बघा पुढे. बुलेट बिलेट घेऊन आले, ओ my God. Guys आरती.
माऊलिये पितांबर कैसा गगनी झलकला, हिला येड लागलाय. पिवला पितांबर कैसा गगनी झलकला, गरुडावर बैसो. गाईज आता वेदिकाचा ब्लॉग मी कंटिन्यू करते, नाही तर आरती झालेली आहे, नाही हिला लागलेला आरतीच्या वेळेस येर.
माझा आवडता मामा, गोरा गोरा मामा. पाया पडून दे हाईस, पाया पडून दे, मैत्रीण नाही आले. गुड्डा जाम लवकर आली.
गुड्डाबाई कुठे आहे? गुड्डाबाई
पेपर आहे आमचं.
बाबा बाबा तिथं असं नाही ना,
ही गुड्डाबाई ड्रेस बघ कोणता घालून आली.
घेऊन आली तर माझाच ड्रेस घालून आली.
बघ पण
तुम्हाला काय आमचं पेपर आहे.
पेपर आहे आमचा, उशाट नव्हता.
इथं पेपर.
शायनी अशी मला त्याचा काही बोर्डचा एक्झाम आहे.
ब्लॉगर कोण आहे?
दोघ व्ह्यू क्लिप झाली.
गुड्डा आली, मामी आहे, मामा, दुसरा मामा.
मंदाय झाली, कंटेंट भेटला, कंटेंट भेटला.
यो पण माझा मामा, यो गोरा गोरा मामा आहे.
कोणी नाही बाबा,
अशा अशा फिदा होतात, अशा अशा.
कोणी नाही बाबा, नाही.
पसीना माहिती आहे.
ने गाई, जिथं राजश्री मामी बघा, ज्योती आत्या, आई, काका, हाय करा, हाय करा. हा नाही ना बाय कर. आतमध्ये कोण आहे? अरे घे मग, काय कॅटवॉक करतस?
आतमध्ये आहे का?
ऐ नाही नाही, बोलतो दोन मिनिटं घे, बोलतो मला कॅटवॉक करायचे आहे. नाही यार, गुड्डा भाई प्रेझेंट. ए हाय कर.
भाई एवढा हँडसम दिसेल गुड मम्मीच बशी.
हा हा, पार्थ घरी आलता, पार्थ तो पिझ्झा. अरे नको नको,
दुसरा लाव मला जराशी. असं ऍक्टिंग कर, ऍक्टिंग कर.
काला लाव, काला लाव.
ए टिकली वापस आणून द्या. मला भटजी बोलले की तू आरती कर आणि सगळ्यांना टिकली लावून लाडके.
हा मस्त मस्त मस्त. नाही, थांब, थांब. अय, वैदिका, क्लिप घेते, टाक, टाकलीस नाही तर बघ, नाही तर मी टाकते.
तू बोल मला.
अगं कधी आलीस?
अगं कधी आली?
थांब, थांब, मी अजून मी तुला रोज सांगते बघ सगळं.
कधी आली? कधी आली? ही माझ्या
ये ये थांब, तू ये.
कधी आली?
अरे तू येत ना, दरवाजात तर ये, दरवाजात तर ये. ती बघ दरवाजातच गेली काय आणखी. ए थांब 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 थांब. ए कट कट.
भाऊ.
काय मला बोल बाई, कधी आली?
बस बस.
बस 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 बस. हा.
गणपती समोर इज्जत करतात. ए, चल गणपती समोर.
ये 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 ये.
तुझी आई आई आई, आई कशी आहेस?
बरी आहे, तू कधी आलीस? कानाला मारशील माझ्या.
बरोबर की नाही?
काय झालं असते, छोकरी झाले.
आवाज पीछे.
ए मान वरती कर, मान खाली कधी करते.
आ, काय काय? ए, आवाज कमी, आवाज वाढव.
कोणचा आवडला? काय जेवायला काय बनवलं म्हणा दे आधी.
हा, आवाज कमी आहे.
तू बोल, अरे म्हणा दे. बोल ना, पंकज पंकज आल्या आल्या.
ए, आवाज कमी करतस.
गुड्डी सांगू, गुड्डी सांगू.
नाही गुंडा काय कर माहितीये मावशी.
नाही, ए, मावशी बनावं आल्या आल्या. इकडे बघ.
ए दोन मिनिट मध्ये.
गुड्डी, तुला सांगू काय झालं?
ही चालते कुठे?
आता काकी काकी आले आले, काकी मेकअप करायला, काकी साडी लावायला आले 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 बेडरूम मध्ये.
काकी मेकअप नाही करत, काकी बघ.
या सगळा आणशील खाली.
ए आता मोना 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 चावत असले सकाळचा, मोनाचा सकाळचा.
ओय. काकी काकी मोना काकी.
ए मोनाची सायलेन्स.
ओय. ओय, मी अशी कधी होतो?
समजत नाही का तुम्हाला, हं? सगळ्यांनी तुम्हाला माहित आहे एवढं?
ए आता रेखा रेखा नको, रेखा नको, तुला शिवा देता ना जा. ते जरा
खाली
नाही यावाचा वायर आहे त्याला कनेक्ट.
तुला माहित आहे? आली आली. ओ, तुला माहित आहे त्यावर काय चालता?
अ.
कशी कशी बोलते? आली ना, तुला माहित आहे काय चालतं? भावतरी त्यातच काय ग म्हणना हा आली का विसरवलं का आम्ही हाय का नाही? अशी काय ना?
ए, आता रडू नको मला, रडू नको.
हे बघा शांत प्राणी, याला कपडेच नाही भेटले. ए ए भिकारी उठ.
ए, मला भेटलाय सगळा बरोबर.
ही बाई सगळ्यात मध्ये नाही.
काका काकी, इसका नवरा मिसिंग हो गया है, इसका नवरा आ गया है, तेरी बायको भी मिसिंग है.
ए चल दांड्याची वाटेला
काहीच जेवायला बसल्यात.
ए घरी चल.
कसं श्रावणी आई आहे
बाबा ब्लॉग
आणि आली बघा मस्त मस्त मावशी.
थंडा पिवाला या गाई.
समजलाव ऐकलाव या
समज लाव ना.
बघितला. हाय करा, हाय करा मामा, हाय करा, हाय करा, हाय. काय सगळेजण आलेले आहेत पाहुणे बघा. गाई सगळे आलेले आहेत असं बोललो मी. सगळी जण ही इथं लपलंय आणि इथं सगळे जेवायला बसली. नंतर आता आरती घेते बाराची. आरती घेते. रात्रीचे वाजलेत एक आणि आम्ही सगळे बसले गप्पा गोष्टी करत.
पैकी नाईट आउट.
Night out. तीन वाजलेत आणि इथं झोपच नाही, लाईटच गेली.